गेल्या वर्षापासून कोल्हापूर-पुणे मार्गावर ई शिवाई बसेस धावत आहेत. या बस सेवेला प्रवाशातून चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे लवकरच आणखी 10 ई बसेस ST महामंडळाच्या Kolhapur विभागात दाखल होणार आहेत.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन गेल्या 60 वर्षांहून अधिक काळ ST महामंडळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रवासी सेवा देते. काळाच्या ओघात लालपरीच्या मदतीला निम आराम, एशियाड, रातराणी, शिवशाही, शिवनेरी, हिरकणी यासह विविध गाड्या आल्या. त्यानंतर ST महामंडळानं पर्यावरणपूरक ई बस सेवा सुरू केली आहे. शिवाई बसेस सध्या महामंडळाच्या ताफ्यात आल्या असून अजिबात आवाज नसलेली आणि आरामदायी अशी ही बस प्रवाशांच्या पसंतीस उतरली आहे. सध्या कोल्हापूर पुणे या मार्गावर रोज 12 ई शिवाई बसेस धावतात. त्यासाठी आवश्यक असणारं 400 किलोवॅटचं ई चार्जिंग स्टेशन ताराबाई पार्कातील ST वर्कशॉपच्या आवारात आहे. हे चार्जिंग स्टेशन रात्रंदिवस सुरू असतं आणि कोल्हापूर पुणे मार्गावर ये जा करणाऱ्या 12ही बसेसचं इथं चार्जिंग केलं जातं. बेंगलोर स्थित ग्रीन सील कंपनीच्या या बसेस असून त्याचं व्यवस्थापन प्रसन्न पर्पल कंपनीकडे आहे. ST वर्कशॉपमध्ये सुरू असणाऱ्या चार्जिंग स्टेशनवर दररोज 5 ई बसेसचं चार्जिंग केलं जातं. एक ई शिवाई बस सिंगल गनवर 3 तासात तर डबल गनवर 2 तासात चार्ज होते. पूर्ण क्षमतेनं चार्जिंग झालेली बस 300 किलोमीटर धावते. त्यासाठी 34 लाख रुपये खर्चून 2 चार्जिंग स्टेशन आणि 35 ते 40 लाख रुपये खर्चाचं विद्युत सबस्टेशन उभारण्यात आलंय. शिवाई बस सेवेला मिळणारा प्रतिसाद पाहता येत्या वर्षभरात आणखी 10 बसेस Kolhapur ST विभागाच्या ताफ्यात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यासाठी ST वर्कशॉपच्या आवारात आणखी 2 चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहेत. गेल्या वर्षभरात ई शिवाई बस सेवेचा 1 लाखांहून अधिक प्रवाशांनी लाभ घेतला असून त्यातून महामंडळाला सुमारे 5 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय.